नमस्कार, Monika's Corner Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज नॉर्मल स्वयंपाक खाण्याची बिलकुल इच्छा नव्हती, त्यामुळे माझ्या आवडीची चटपटीत रेसिपी मी बनवली, ते म्हणजे नूडल्स. तुम्हालाही नूडल्स आवडतात का हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि स्वयंपाकाला सुट्टी दिल्यानंतर तुम्ही काय बनवता हेही नक्की सांगा. चिंग्सचे इन्स्टंटवाले नूडल्सचं पॅकेट मी घेतलं होतं. 1 ते 1.5 लिटर पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मीठ घालून 5 मिनटं हे नूडल्स सोक करून घ्यायचे. बरोबर परफेक्ट शिजून तयार होतात. नूडल्स शिजेपर्यंत मी इथं गाजर, शिमला मिरची आणि कोबी मस्त कट करून घेतला. नूडल्स शिजल्यानंतर एका चाळणीमध्ये त्यामधलं पाणी पूर्ण निथळून काढायचं. पाणी निथळल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा तेल घालून ठेवलं होतं, कारण हे एकमेकाला चिकटू नयेत. त्यानंतर मस्तपैकी लोखंडाची कढई घ्यायची. दणदणीत गरम झाल्यानंतर 1 चमचा तेल घातलं आणि गॅस मीडियम ते हायच ठेवायचा, कमी करायचा नाही. आणि सगळ्या भाज्या आपल्याला इथं स्टीर फ्राय करायच्यात, म्हणजे मोठ्या आचेवर आपल्याला या परतून घ्यायच्यात, म्हणजे यामधून असा जाळ धूर निघाला पाहिजे, तेव्हाच आपल्याला तो नूडल्सचा स्मोकी फ्लेवर चायनीजचा आपल्या घरी लागेल. सुरुवातीला तेलात मी कांदा 30 सेकंद परतून घेतला, त्यानंतर गाजर 30 सेकंद परतून घेतलं, त्यानंतर शिमला मिरची आणि गोबी घातला. हाही एक अर्ध्या मिनिटापर्यंत मी छान असा परतून घेतला. गॅसची फ्लेम मी फुलच ठेवली आहे. त्यानंतर ह्या भाज्या एक अर्धा मिनिट परतल्यानंतर गॅस कमी करायचा आणि त्यानंतर आपल्या आवडीचे सॉस घालायचे. तर मी इथं अंदाजेच सॉस घातले आहेत. 1 चमचा मी घातला आहे रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, 2 चमचे टोमॅटो सॉस मी वापरला आहे आणि 1 चमचा व्हिनेगर. हे नॉर्मली माझं प्रमाण आहे, मी खूप मोजून टाकत नाही, पण चवीनुसार माझ्या ते नेहमी परफेक्ट होतं. पण मी तुम्हाला मेजरमेंट याचं सांगितलं आहे आणि मी एक पुडा जो असतो चिंग्सच्या नूडल्सचा तो वापरलेला आहे. इथं मी यामध्ये चिंग्सचा मसालासुद्धा घातला आहे, पण पॅकेटवाला जो नूडल्ससोबत येतो, पण ते मी दाखवायला विसरले. सॉस घातल्यानंतर एक अर्धा मिनिट ते परतून घ्यायचे कमी गॅसवर आणि आपण उकळून ठेवलेले नूडल्स यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक चिरलेला लसणसुद्धा घालू शकता. शिवाय यामध्ये थोडासा शेजवान सॉस घातला तर लसण तुम्हाला सोलून चिरून घालत बसायची गरज नाही. सोबतच थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. मला नॉर्मली प्लेन असेच हे आवडतात, त्यामुळे मी मस्त मिक्स करून गरमागरम वाढून घेतले. अगदी अप्रतिम नूडल्स तयार झाले होते, मस्त तोंडाला चव आणणारे. वरून थोडीशी पत्तागोबी टाकून सर्व करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या मुलाला इथं थोडासुद्धा दम निघत नव्हता, तर लगेच नूडल्स टेस्ट करून पाहायचे होते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.